वाघ बघायचा आहे, चला मग ताडोबा व्याघ्र प्रकल्पाला असं आपण म्हणतो, पण तुम्हाला माहिती आहे का आता हाच वाघ बघायला तुम्हाला एक दोन नाही तर तब्बल बारा हजार आठशे रुपये मोजावे लागणार आहेत. होय, बरोबर ऐकलेत. तीन महिन्यापासून पावसामुळे बंद असलेला Chandrapur जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्प, जो वाघाचं नंदनवन म्हणून ओळखला जातो, आता पुन्हा सुरू होणार आहे. ऑक्टोबरपासून तो सुरू होणार आहे आणि ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या टायगर सफारीसाठी आता जास्त शुल्क आकारलं जाणार आहे. विशेषतः कोर झोनमध्ये शनिवारी आणि रविवारी भेट देणाऱ्या पर्यटकांना तब्बल बारा हजार आठशे रुपये मोजावे लागणार आहेत. पूर्वी कोर झोनमध्ये सोमवार ते शुक्रवारचं शुल्क सात हजार आठशे रुपये होतं, जे आता आठ हजार आठशे रुपये करण्यात आले. तर शनिवारी आणि रविवारी जे शुल्क अकरा हजार आठशे रुपये होतं ते आता बारा हजार आठशे रुपये झाले. बफर झोनमधचे जुने दर पाच हजार रुपये होते, जे सोमवार ते शुक्रवार सहा हजार आणि आता शनिवार ते रविवार सात हजार रुपये करण्यात आलेत. याच दरवाढीवरून काँग्रेसच्या नेत्या खासदार प्रतिभा धानोरकर आक्रमक झाल्यात. त्यांनी लवकरात लवकर हे वाढलेले दर शुल्क मागं घेण्याचा इशारा दिलाय, अन्यथा आंदोलन करण्याची तयारी असल्याचंही सांगितलंय. त्यामुळे आता व्याघ्र प्रकल्पातील हे वाढलेले दर मागं घेता येतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे.